रोज एक नवीन विषयामध्ये आजचा विषय आहे कोल्हापूर महानगरपालिकेच्या हद्दीमधला. सध्या आपण आहोत कौटुंबिक न्यायालय कोल्हापूर, म्हणजे याच्या समोर आहे सी पी आर हॉस्पिटल, म्हणजे छत्रपती प्रमिला राजे हॉस्पिटल. तर या ठिकाणी हे जे गटर आहे, हे गटरीचं काम चालू आहे कोल्हापूर महापालिकेकडून. या ठिकाणी बंदिस्त पाईप टाकण्याचं काम चालू आहे, पण गेली पंधरा दिवस झालं हे पाईपलाईन हे खोदलेले आहे. सगळ्यात महत्वाचं एक आंधळा कारभार किती बेफिकिरी आहे हे मी दाखवतो या ठिकाणी की गेली पंधरा दिवस झालं या गटरीचं काम चालू आहे आणि हे पाईपलाईन पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन फुटलेले आहेत. या ठिकाणी एक इंची पाईपलाईन आहे, अर्धा इंची पाईपलाईन आहे आणि त्या साईडला एक, एक, एक इंची पाईपलाईन आहे, इकडे एक एक इंची पाईपलाईन आहे. आता तीन पाईपलाईन मधनं हे पाणी चाललेलं आहे पिण्याचं आणि या ठिकाणी हे काम सध्या बंद स्थितीत दिसून येतंय. एखाद्या भरगच्च रस्त्यावर, न्यायालयाच्या समोर, एवढ्या मोठ्या शासकीय हॉस्पिटलच्या समोर हे जे रस्त्यावर जे काढून टाकलेलं आहे, या खरंच कॉन्ट्रॅक्टरला थोडी तरी पाहिजेल आहे की एवढं काम हे फास्ट करणं गरजेचं आहे. वास्तविकरित्या हे दिवस रात्र काम करणं गरजेचं आहे आणि हे काम एवढं स्लो चाललेलं आहे, नागरिकांचे हेळसांड चालू आहे, नागरिकांना त्रास होत आहे. तर कोल्हापूर महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना अगर संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना मी विनंती करतो की मी सांगलीहून चालवतो माझा हा रोज एक नवीन विषय आणि तुमच्या माझ्या विषयामध्ये तुम्हाला तुमच्या महापालिकेचा विषय मला घ्यावा लागला, कारण हे पाणी चालू आहे. हे पाणी तुम्ही ताबडतोब बंद करायला पाहिजे, अन्यथा मी हा व्हिडिओ कोल्हापूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना पाठवून तुमच्या विरोधात कठोर कारवाई करण्यासाठी आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरला दंड लावण्यासाठी मी प्रयत्न करेल. याची खबरदारी या संबंधित अधिकाऱ्यांनी व संबंधित कॉन्ट्रॅक्टरने घ्यावी अशी मी विनंती करतो. आणि मित्रांनो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.